या ठिकाणी मंगळवेढा आणि सोलापूर महामार्गावर खरं तर दिवसेंदिवस एक दोन दिवसाआड अपघाताची मालिका खरं तर सुरूच असल्याचं आपल्याला दिसून येते. अतिशय भयानक म्हणताना एक व्यक्ती अक्षरशः जागेवरच मरण पावलेला आहे. त्या व्यक्तीचं अशा पद्धतीचं हे झालेलं आहे अवस्था, ते व्हिडिओ जवळ ठेवून दाखवू पण वाटत नाही. म्हणजे या ठिकाणी बघू शकता की पाहणाऱ्यांची गर्दी आहे, कारण गर्दी जरी केलं तरी पण जीव गेले म्हणताना आता ह्याने तर काय करावं म्हणताना ह्यांना वाईट वाटतंय म्हणून माणुसकीनं बघायला थांबलेत, तो भाग वेगळा. परंतु मंगळवेढा सोलापूर महामार्गावर असे अपघात दररोज होत आहेत. बेगमपूर, ब्रह्मपुरी असेल, माचनूर या ठिकाणी पाठीमागच्या एक दोन आठवड्यामध्ये 2-3 जण दगावले होते, मरण पावले होते. आणि आता पुन्हा एकदा खरं तर त्या व्यक्तीकडे बघू सुद्धा वाटत नाही, कसं तर वाटायला लागलंय, भयानक म्हणताना जागेवरच बापरे. आता तुम्हाला जर बघायचं असेल तर बघू शकताय, पण खतरनाक झालेलं आहे, लय वाईट वाटायला लागलंय, काय करायचं. काळजीपूर्वक वाहन चालवणं गरजेचं आहे. एक व्यक्ती बहुतेक टू व्हीलर आणि फोर व्हीलर, अरे बापरे, एक व्यक्ती नाही, मोठा अपघात आहे. ॲम्ब्युलन्स आलेली आहे. 3 ते 4 जण मेलेत वाटतं हो. सोलापूर टाइम्सच्या लाईव्हच्या माध्यमातून प्रेक्षकांना इतकं सांगू इच्छितो की वाहन चालवताना खबरदारी घेणं गरजेचं आहे. जागेवरच मृत्युमुखी लोक पडतायत अक्षरशः. दोघं जण तरी आता ह्या ठिकाणी इथे एक जण आणि ह्या इथे एक जण आहे, तर एक व्यक्ती अजून जखमी अवस्थेत आहे. नागरिक मदत करताना दिसत आहेत, परंतु अपघात होऊ नये म्हणून काळजी घेणं खरं तर गरजेचं आहे. <coughs> सोलापूर मंगळवेढा जो महामार्ग आहे त्या महामार्गावर हा सदरचा अपघात घडलेला आहे. पोलीस यंत्रणा आलेली आहे, ॲम्ब्युलन्स आलेले आहे, परंतु बहुतेक त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील आलेली आहे. परंतु अपघात टाळण्यासाठी प्रत्येकाने सावधपूर्वक तसं वाहनं वगैरे चालवायला पाहिजे. वाईट वाटते, बाकी काय नाही. एक व्यक्ती जखमी अवस्थेत आहे आणि एक व्यक्ती मरण पावलेला आहे. अतिशय भयानक, दर्दनाक, म्हणजे एकदम लय वाईट वाटते बघताना तर.
जाऊ दे जाऊ दे. ए जावा तिकडे सारखा. हो आतमध्ये सारखा की राव. खर तर नागरिकांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दोघ जण होते आणि एक जण पूर्णपणे मयत पावलेला आहे आणि एक जण जखमी अवस्थेत होता. दुसऱ्या व्यक्तीला उशीर होईल म्हणून एका व्यक्तीला जखमी अवस्थेत असणाऱ्यांना ॲम्ब्युलन्समधून पुढे पाठवलेत. तिथून त्या कारणावरून एकदम बेकार. आपण जाऊ दे, त्यांच्यात भांडणं चालू आहे ती पण चांगल्या गोष्टीसाठी भांडणं चालू आहे ती. आपण ती वाहन आयुष्यपोत बेकार झालंय. ॲक्टिवावर यायला लागली ती वाटतं. ती ॲक्टिवा तुम्हाला दाखवतो. एकदम ते एखादं जत्रेतलं खेळणं असतंय तसं झालंय म्हणताना बघा. दोघ जण होते, एक जण मयत मरण पावलेला आणि एक जण जखमी झालाय, त्याला घेऊन गेलेत. बेकार झाले का नाही?
कोण ठोकलं कोण?
ते काय माहिती आता, समोरून फोर व्हीलरने धडक दिले. कुठलं गाव तुमचं?
इथलंच आहे सोलापूर.
सोलापूरचं आहे का? बरोबर. काय वाटते एकंदरीत या अशा अपघातामुळं?
ब्लॉग बी बनवला का? आवडत नाही मला बोल.
रॉंग साईडने आलेत वाटतं. जाऊ दे. एक जण त्या ॲक्टिवा स्कूटीची बघा, इथं ती शीट वगैरे आहे आणि त्या तिथं चोराडा झालाय म्हणताना. लोकांना घाईच असते घरी जाण्याची, घाई कोण करू नका एवढंच सोलापूर टाइम्सच्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो. ॲक्टिवा स्कूटीची सीट असू दे, बाकीचं बंपर पाठीमागचं ही ती पाक चोराडा झालाय आणि स्कूटी तिथं आहे. दोघं जण होते हो. दुसरा जखमी आहे त्याला नेली, ती मेलेला इथं सोडली ते. लोकेशन कोणतं आहे? लोकेशन हे BMIT कॉलेजच्या पुढं, तिरेच्या पुढं, तिरे आणि लहान कामते शिंगोली, शिंगोलीच्या पुढं सोलापूरकडे जाताना.
बघा स्कूटीची अवस्था अशी झाली आहे, दोघं जण होते, दोघं पण गेलं तर जमा म्हणताना वाहन सावकाश चालवणं गरजेचं आहे, बाकी काय नाही. चला, त्या ठिकाणी गर्दीच्या पलीकडं तो व्यक्ती आहे, परंतु या सोलापूर टाइम्सच्या माध्यमातून दाखवू पण शकत नाही, कारण बाकी रक्त वगैरे भरपूर गेलेलं आहे, डोकं फुटलेलं आहे, बाकी छिन्न विच्छिन्न झालेलं आहे. यापेक्षा जास्त मी सांगू शकत नाही. तिकडे बघता समोर जर असला बघता पण येणार नाही, तरी पण म्हणून तिकडे दाखवत नाही. बघा त्या तिथं बघायला लागली ती, पण तुम्हाला दाखवणार नाही. शिंगोली का, शिंगोलीच्या पुढं
पत्रकार आहे का आपण?
हो पत्रकार सोलापूर टाइम्स. एकंदरीत
एकंदरीत मुलं आहे का?
त्यानं काय केलं, चेक केलं नाही. मला ते काय म्हणलं बाबा त्याचा काही विषय नाही, पण ती जिवंत आहे. पण आमचं कर्तव्य काय की बाबा आम्ही पटकन त्याला जे जीव असं त्याला हा म्हणजे जे जीव असं काम आहे आमचं.
बरोबर आहे की अगदी योग्य निर्णय वाटला. अगदी अगदी हा तेच की हो ओळखतो तुम्हाला. हा तेच की
हा हा मग आता ते म्हणाले रोडवाले, आम्ही सगळ्यांना फोन करू अर्धा तास.
काय नाही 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 तुमचा निर्णय योग्य होता, बरोबर. अगदी अगदी.
परवा दिवशी काय झालं, एक इथंच ऍक्सिडेंट झाला इथंच.
अहो आमच्या ब्रह्मपुरी माचनूरला रोज एक व्हायला लागली ती, काय सांगायचं तुम्हाला.
आणि काय झालं, आम्ही चौघा पाच जणांनी फोन केला, पण याचं काम आहे ना, कॉल आला घ्यायचं आणि येऊन जेवण पर काय म्हणतात तुम्ही जबाबदारी घ्या नका.
हा
आता वाटतो माणूस जबाबदारी घेत असतो, पण आम्ही डॉक्टर आहे का तपासायला?
माणुसकीच काय आहे का नाही? हा
नाही ना.
अहो पण माणूस की आहे का नाही काय?
गेलं. हा हा
मग तेच की.
माणूस काय का नाही काय?
आलो की आम्ही
तर गेलेला माणूस कोण बी सांगू शकते, जिवंत आहे
हा
हे त्यांचे दोन
त्याला पाठवून दिले
आणि
मोबाईल आहेत.
एकदम
ते म्हणते आमची
हा
चांगलं आहे.
केस तुम्ही करा.
नाही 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 तेच
असं नसतंय ना.
हा चालू आहे का फोन?
की.
ही चालू आहे का?
ही ऐका की ही जी आहे ना, हा मय झालेला का, हे मय झालेलं हेच आहे.
हा मयत झालेले ते किरकोळ.
आणि ही जी आहे ना ते किरकोळ जखमी झालं, चालू आहे, पण ते लॉक
साहेब ही चालू आहे का फोन? हा चालू.
पाठीमागचं बघू.
निघत नाही. आम्ही बघितलं त्याला फोन बी नाही कोणाला आले.
हा हा
आयफोन आहे.
हा
झाला. त्याच्यावर कॉल बिल आलाय का कुणाचा?
आता कोणी काढा सिम काढा, आपलं कशाला.
नाहीच की.
जे डायल मध्ये असेल.
सोलापूर टाइम्सच्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबतोय. एकंदरीत नागरिकांनी काळजीपूर्वक वाहनं सावकाश चालवायला पाहिजे एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि जखमी असणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी हॉस्पिटलला नेण्यात आलेलं आहे. सोलापूर टाइम्सच्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूयात. त्या ठिकाणी तुम्हाला बघू शकता की मृत्यू पावलेली व्यक्ती आहे आणि जखमी अवस्थेत असणाऱ्या व्यक्तीला सोलापूर येथील हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. एकंदरीत वाहनं सावकाश चालवून आपली स्वतःची खबरदारी स्वतः घेणं गरजेचं आहे एवढंच आपण सोलापूर टाइम्सच्या लाईव्हमध्ये सांगतो आणि या ठिकाणीच आपण थांबूयात. अतिशय वाईट वाटलं, अशा पद्धतीचे अपघात सोलापूर मंगळवेढा महामार्गावर दररोज घडत आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. चला.